हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, संध्याकाळची वेळ आहे. तर भरपूर भाऊ बहिणीला मगाशी जे मी गाणं म्हणले ते आवडलं बरं का. भाऊ बहिणींना धन्यवाद करते तुमच्या सर्वांचा, ज्यांना आवडलं त्यांना. आणि कमेंट आली अशी, ओ लता मंगेशकर करून. असू द्या, लता मंगेशकर नाही पण आपला छोटा मोठा आर्टिस्ट आहे आपण गाणं म्हणायला. <laughs> तर भाऊ बहिणींनो, देवाचं गाणं म्हणले असं भारी वाटतं मला, पण आवडते देवाची गाणी बरं का. तर आज आहे भाऊ बहिणींनो आठवड्याचा बाजार. गेलो होती मी पण बाजारला. मी गेले नव्हते बाजारला, पण मला बाळामुळे जावं लागलं भाऊ बहिणीनं. कारण काय काय झालं होतं माहिती आहे का, समर्थाची जे कानातलं आहे ते तुम्हाला सांगते, मी साडी घातली होती त्या दिवशी, तर साडी ती अडकली तार. आणि तुम्हाला सांगते पाका असं त्याचा कान असा झाला हो, अशी असं चिपटून बसला. आणि काय सांगायचं म्हणलं आता कान तुटून निघतोय पोराचा. म्हणून भावा बहिणीनं ती गेली सरळ करायला पोराचा. ते टोचलं नसलं तर परवडलं असतं. ते प लय पोराची आपदा होती त्या कानात, सारखं अडकतंय. तर ते सोनाराकडनं ती थोडी काढली, काडी कट झाली भावा बहिणीनं त्यातली, ती करून आणलंय, परत फासा देऊन आणलाय त्याला नीटनेटकं. तर लहान आहे त्याला काय करतं, ते असं असं केलं की अडकतंय साडी ते घेतल्यावर. असं झालं की त्याचं कानात लोका पाका हे असं रक्त यायला लागलं, मेंदूला रडत होता व समोरचा. तर आज होतं आपल्या आठवड्याचा बाजार. भेळ आणली होती बघा मायरीने, समधी खाऊन टाकली, त्यात मला दोन तीन घास दिला मायराने. तर म्हणलं चला आपल्या भाऊ बहिणींबरोबर व्हिडिओ बनवावा, काय काय आणलंय ते दाखवावा. बघा मी तर दुकानापाशीच बसली होती भाऊ बहिणीनं. मायरूच्या पप्पाने समजा बाजार केला, मी फक्त किराणा बसून बसून बाजार घेतला तिथं, कारण की पोरगं घेऊन कुठं हिंडायचं बाळ घेऊन, त्यामुळे भाऊ बहिणीनं आपण काय कुठं गेलोच नाही. तर खायला पण भरपूर आणले किराणा बाजार जेवढा आपल्याला दोघं आहे म्हणल्यानंतर भावा बहिणींना लागतंय. तर आता बाजार आणला भावा बहिणींनो. लाडक्या बहिणीचं कोणाकोणाचं पैसा आला सांगा बरं का कमेंट, तुम्ही इमानदारीने कमेंटमध्ये सांगा. आमचं आजच आलं भावा बहिणीनं लाडक्या बहिणीचं पैसा, म्हणलं चला बाजार बी आणू आणि पोराचं हे बी करू. तर आणले मस्तपैकी बाजार फिजार समजा एकदम लागणार आहे की आता परवा दिवशी मासिक आहे भावा बहिणीनं. हे किराणा
मला काय
ब्रेड.
मस्का पाव
अगं अगं फ्रीज
मस्का पाव
हाय.
कुठे?
खारी आणली भावा बहिणीनं, माहेरूला आपले चहा बरं लागतं खायला. तिला मस्का पाव आवडतो का दुधाचा पुडा, आणि मी मस्का पाव आणलाय. आणि माहेरूच्या पप्पाने कलिंगड आणलंय. मला आवडती जिलेबी म्हणून बघा जिलेबी आणली आहे.
मला कलिंगड आवडतं, कलिंगड.
आणि माहेरूच्या पप्पाला आवडतं काय खाजा, खाजा आवडतो भावा बहिणीनं, तर त्यांनी खाजा पण घेऊन आणले घेतलेला आहे. तर लाडू पण मी म्हणलं होतं घ्यायचं, पण माहेरूच्या पप्पा म्हणलं नको, न कळत माझ्या माझ्या तोंडात जाईल लाडू, कारण त्यांनी लाडू पाळलेला आहे भावा बहिणीनं, त्यामुळे ते काय लाडू खात नाही. तर त्यामुळे लाडू मी पण नाही आणला, कारण की भावा बहिणीनं खाता खाता माणसाला काय खाता असं म्हणजे अचानक कळत नाही. मला आवडते एकदम फेवरेट, माय फेवरेट जिलेबी. झाला आमचा परपंचातला भावा बहिणी, आमच्या दोघाला किती वेळ लागतंय, कधी खाणार आहे खाऊन खाऊन सांगा. आणि त्यात आपली मायरू बाळा शेंगा खाऊ नको, भेळ खाल्ली आहे पोट फुगल. ए मायरो भेळ खाल्ली ना तू? शेंगदाणा खारी शेंगदाणा खाल्ल्या आता कच्च्या शेंगा खायला लागली का? कच्च्या शेंगाला खाल्ल्यानंतर पोट फुगतं. तुला फोडायचंच नाही त्या भावा बहिणीला. सांगते कशी फोडायची कशी सांगते. तुला किती वेळा सांगितलं होतं इथं हे आहे ना, इथं फोड दाबायचं अशी दाबली म्हणजे टचकीनं फुटते बघ, अशी फोडायची. आणि खाऊच नको ना तू शेंगा, पोट फुगल.
आहे बोलते.
नको कच्च्या शेंगा खाऊ नको. शेंगदाणा खारी शेंगदाणा बी खाल्ल्यात भावा बहिणीनं ते.
अहो फुटलं
हम्म
फुटलं माझं माझं ग.
दर मसाले भात बनवायचा भावा बहिणीनं मला मस्त असा कोथिंबीर फितिंबीर टाकून मसाले भात बनवते. जमला तर तुम्हाला व्हिडिओ बी टाकेन जेवतानाचा. तुम्ही म्हणत असाल की मायरूस बाबा कुठे गेलं भावा बहिणीनं, तर ते गेले तर या एक फोन येत होता आपल्या म्हणजे आपल्या घरा शेजारच्या लेकीचा फोन येत होता त्यांच्या. तर भावा बहिणी ते गेल्या ते त्यांना सांगायला, त्यांचा फोन बंद आहे, त्यांनी टाकलाय ते कोणतं वाटतं बॅलन्स, तर ते सांगायला गेल्या ते मला म्हणलं जर मोबाईल मी व्हिडिओ बनवतो, मला तू व्हिडिओ बनव बाजार आणलेला असं मला सांगून गेलं ते. तर जे आपल्याला लागणार आहे भावा बहिणीने जे आठवड्याचा बाजार तर ते आपण आणलेला आहे. आठवडा म्हणता म्हणता आमचा तुम्हाला सांगितलं चांगलं पंधरा सोळा दिवस जाते एवढ्या बाजारात.
त्यात आलेला आहे परवा दिवशी मासिक.
काय
आपल्या तर पुरण पोळ्या ही करत नाही ती भावा बहिणीनं, पण काय तर आपल्या जी घरात बनवतो तसं तर बनवून आपलं भावा बहिणीनं ती चारायचं आपलं. आलं कोण तर चारायचं, नाही आलं तर ताट पुजायचं आणि संध्याकाळी माशांना नेऊन टाकायचं, असं करायचं.
पाव खाती तू?
मायरूच बाबा तसंच करायचं वाटतं. त्यांच्या त्यांचं वडील त्या एक्सपायर झालं होतं त्यावेळेस. दरी बाळा फ्रीजमध्ये.
मम्मा मला खाऊ दे की आता.
तर भावा बहिणींनो, मग मायरो खाती मस्का पाव, तिला पण लय आवडतो मस्का पाव. तिला म्हणलं उद्या चहा बरं खा दुधाच्या, तर नाही म्हणती मला आताच खायचंय. खा उद्या चहा बरं नाही देणार तू.
हम्म.
हा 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 हा. <laughs> तर भावा बहिणीनो, समोर तर रडत होता भरपूर दवा तिथं नेल्यानंतर. ते दुखत असेल कान व लय आपदा व्हायला लागली त्या कानाने ते. तर आलं होतं भावा बहिणी लाडक्या बहिणीचं पैसा म्हणल्यानंतर आणला बाजार जेवढा लागणार होता ते. आणि चाललंय आपलं घरादारात भावा बहिणीनो. परवा घर परपंच आणि त्यात मायरूच पप्पा स्वतःला लागलेला आहे तर ती बरं वाटतंय. नाही तर तुम्हाला सांगते मायरूचं पप्पा तर तो ह्या टायमिंगला तर घरी नसायचं. आता आहे तर भावा बहिणीनं, पण शेजार तिकडे जाऊन बसलेला आहे तर काही तर तरी करमतंय भावा बहिणीनं. गड्यासारखा गड्यासारखं घरात बसून बी सारखं जमतंय, सांग इकडे तिकडे जाणारच. मग गेलेला आहे तर आपल्या तिकडे बसल्याचं दोन मिनटं म्हणलं मला बसू दे, मी येतो थोड्या वेळाने. तर म्हणलं चालता येईल म्हणून कुठल्या बाळा ते फ्रीजमध्ये दुधाचा पोडं ठेव. तर मस्त असा मसाले भात करते भावा बहिणींनो मस्तपैकी, आणि जेवण करतो आणि झोपतो आता. भरपूर वेळ झालाय, तसं बी लय उशिरा गेलो होतो बाजारला.
लय उशीर लागला यायला.
ते बी जायचं का नाही जायचं का नाही जायचं का नाही करू करू भावा बहिणीनं. आणि परत म्हणलं चल, नाहीतर रात्रीचं हातुरणात ही अडकल्यावर आणखी किती भरती दुखलं असतं, रक्त येत होतं भावा बहिणीनं त्याला टोचलेलं तिथनं. तसं मी त्याला सोडत होती, पण ते त्या दिवशी ते अडकल्यामुळं बरं झालेलं भावा बहिणीनं, परत त्याला ते हे झालं जखम. आणि मग ही साईड भावा बहिणीनं माझी सुजली बघा, असं खाजून खाजून येतं. मग अशी गांडी आली त्या, तर बघा ही सुजले आता, हे नाही हे सुजली साईड सुजले. मला कसला एक प्रॉब्लेम आहे भावा बहिणीनीच काय करणं, असं खाजवलं की इतक्याला गांधी येतात भावा बहिणीनं, लय गांधी येते त्या. काय झालंय आणि काय नाही मला.
माझ्या
तुला बाळा वेगळं आहे ते, मला वेगळंच आहे. असं खाजवून गांधी येते का डोक्यात येत्यात, कुठं जिथं खाजवून तिथं इतकालाच मोठ्या गांधी येतात. वाटाला खाजवलं की एवढीच मोठ्या गांधी सुचतात.
माझ्या हो.
काही दिसा नाही फिटकुळ्या बिटकुळ्या, नुसतं हातच दिसतोय.
हम्म.
आणि म्हणते नाही नाही आ- दिसतंय का?
नाही दिसत. तर भाऊ बहिणी तिला लय लहान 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 अशा फुटकोळ्या आहेत त्या बघा, ती तिला खाजवत्यात वाटतं. तर उष्णता आहे असं म्हणतात, पण तिचा हातातच भरून झालंय भाऊ बहिणीनं. आता तिनं दोन दिवस औषध तिला खाल्लीच नाही, ते खायचं म्हणलं की नको म्हणायची. आता तिला सकाळी मी तिला औषध दिलं, टूप दिली, टूप लावली ती, आता ते कमी आल्यासारखं झालंय. तर चला भाऊ बहिणीनं घ्या सर्वांनी काळजी. आता बनवते मस्तपैकी भाती, समदा आवरती राडा. उद्याच्याला या कलिंगड खायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे मस्तपैकी गार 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 उद्याच्याला उन्हाळा उन्हाचं.
हा, जेवला जेवताना.
बाय, घ्या काळजी.